नागपुरात गेल्या वर्षी आलेल्या महापुरास कारणीभूत असलेला ambazari पूल तोडण्यास सध्या सुरुवात करण्यात आली आहे. 25 सप्टेंबर 2023ला ambazari तलाव ओव्हरफ्लो होऊन nagpur शहरात महापूर आलेला होता. आता ambazari पूल तोडून त्याची पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढवण्यात येणार आहे. नवीन पुलाच्या बांधकामासाठी जुना ambazari पूल तोडण्यास सुरुवात सुद्धा करण्यात आली आहे. आणि याविषयी अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे.
गेल्या वर्षी 23 सप्टेंबर या रोजी nagpur शहरात मोठा पाऊस आलेला होता आणि या पावसाचं जे पाणी आहे ते ambazari तलावाच्या सांडव्यावरून जे आहे ओव्हरफ्लो पॉईंटवरून शहरात शिरलेलं होतं आणि या ambazari तलावाच्या किंवा ambazari धरणाच्या शेजारील ज्या अनेक वस्त्या आहेत, ज्यामध्ये डागा लेआउट आहे, कॉर्पोरेशन कॉलनी आहे, ambazari लेआउट आहे, रामदासपेठ, धरमपेठ, सीताबर्डीपर्यंत अशा अनेक वस्त्या जलमय झालेल्या होत्या आणि त्यानंतर जे आहे ते स्थानिक प्रशासनाने आणि सोबतच राज्य सरकारच्या मदतीने या ambazari तलावाच्या बळकटीकरणाचं काम जे आहे ते आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याच अंतर्गत जे आहे तो आता या पुलाचं जे आहे तो पुलाचं बांधकाम तोडण्यात येत आहे. ambazari तलावाच्या ओव्हरफ्लो पॉईंटवरून म्हणजे धरणाच्या ओव्हरफ्लो पॉईंटवरून निघणारा जो सांडवा आहे त्यामध्ये हा पूल जो आहे तो अडथळा ठरत होता आणि त्याच्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे खरंच पावसाळ्यात नागरिकांचे काय हाल होतात किंवा येणारा पुरापासून खरंच सुरक्षा होऊ शकते का किंवा पावसाळ्यातच ही बांधकामे का करण्यात येत आहेत हा देखील प्रश्न या माध्यमातून उपस्थित करण्यात येत आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, nagpur.